सोबत आता चिकन टिक्का बनवायला लावलेला आता एकदम स्पेशली गावठी. बघा एकदम किती छान येत आहे. पूर्ण भरलेला आहे, पूर्ण चिकन बिकन टाकून अंडी बिंडी टाकून राहिलेलं आहे. आता आम्ही याला पोपटी करायला सुरुवात करतोय. भन्नाट आग लागलेली आहे बघा तुम्ही. पाणीच काढतोय. नमस्कार मित्रांनो, मी Paresh Vaidya तुमच्यासाठी आणखी एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे. मी आता खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे. आता थोडा सुट्टी बिट्टी भेटल्या ऑफिसला, थोडं चाललेलं आहे फिरायला मित्राच्या गावी. तर आता वेटिंग वेटिंगमध्ये आहेत आम्ही इकडे. आता आम्ही सी एस टीवरून येताना आम्हाला तिलक नगरला आलेले आहे. तिलक नगरवरून येता येता आम्हाला थोडा तीन दहाची गाडी आहे, थोडी वेटिंग आहे. मध्ये समजत नाही तीन वीसची गाडी लेट होणार आहे की नाही. मित्रांनो, ट्रेन चालू झालेला आहे. तर माझे मित्रमंडळी बघा इकडे, आम्ही सर्व चालले एन्जॉय करायला. असा प्लॅन झालेला आमचा. तर एक दिवस करायचा म्हणून आम्ही डन झालेला, आता सक्सेस झालेला आहे. आता तिकडे जाऊन आम्ही कसं एन्जॉय करतो तुम्हाला दाखवणारच. तर मी पहिल्यांदा चाललाय ते पोपटी खायला, तर बघूया, भेटूया पुढे. फायनल ठाण्याला पोहोचलेली आहे ट्रेन. तर आम्ही गर्दी झालेली आहे. आता ठाण्यावाली पब्लिक येते. आता पनवेलला गेला पण खूप गर्दी होणार. पनवेल डायरेक्ट माणगावला जायचं आहे. बघू शकता इकडे गर्दी बघ किती झालेली आहे. तरी ठीक आहे, आम्हाला फक्त दोन तासाचा प्रवास करायचा म्हणून काय वाटत नाही, कारण जे माणगावच्या पुढे जाणार खेडला त्यांना खूप त्रास होतो इथे उभं राहून. चला फायनली आता दहा मिनिटं राहिलेले आहेत पोचायला. थोडा आराम बिराम करून गर्दीमध्ये उभा राहून सर्वांना सीट हे करून देऊन, हे बघा इकडे ऍडजस्ट न करता तिकडे देऊन देऊन सर्व.
नागोठणे सोडलं, नागोठण्याच्या पुढे आहे. डायरेक्ट कुठे येते स्टेशन नाही डायरेक्ट.
तर मित्रांनो आता फायनल आम्ही माणगाव या स्टेशनला पोहोचून आम्हाला निजामपूरला निघालेले आहेत. त्याच्या उदलेकोंड या गावी, हा आम्ही या मित्राच्या गावी चालले आहेत. हा माझा मित्र दिनेश, याचा भा मामाचा मुलगा साहिल, ऋतिक आणि माझा माणगावमध्ये एकदम फेवरेट मित्र आपला पार्थ उर्फ दौंडे उर्फ no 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 comment no comment.
हाय करत पार्थ भाई.
तर आता आम्ही चाललेलो आहेत. थोडा चांगली सवारी पण झाली. येता ट्रेनमध्ये येताना थोडा एन्जॉय पण केला. ट्रेनमध्ये येताना थोडी व्हिडिओ ना काढायला भेटली कारण गर्दी खूप होती. तर आम्ही पोपटी बनवतो तुम्हाला मी थोडाफार कसं इकडे मी पण पहिल्यांदा बघतो पोपटी, बघू कसं याला कोण सांगतील तशा प्रकारे आपण करूया एन्जॉय तिकडे. तर आता फ्रेश झालेला आहे आता. तर मित्राच्या घरी पोहोचलेलं आहे फायनली. त्याच्या घरी आम्ही थोडं फ्रेश होऊन कपडे बिपडे चेंज केलेले आहे. आता इकडे त्यांचं घर पण बघा किती छान दिसतोय. तर आम्ही त्याच्या घराच्या मागेच कुंपण आहे, तर कुंपणमध्ये आम्ही लोक आता बनवणार आहेत, पोपटी करणार आहेत. आता पोपटीसाठी तयारी बियारी केलेली आहे. चिकन बिकन बाहेरून आणून ठेवलेला ऑलरेडी. आता हंडी धुवायला लागलेले आहेत. हा एक्सपिरियन्स आहे याला पोपटी बनवायचा. हा बघा, हा हा तर मेन माणूस आहे इकडे. हा व्हेज प्युअर व्हेजिटेरियन आहे म्हणून हा याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही होत आहे.
तर आपण सुरुवातीला लागूया. आता पोपटी पण थोडा धुवायला लागलेला आहे, त्यामुळे थोडा वेट लागेल. थोडं साफसफाई पण करायचं आहे. पोपटी करता हे लोक बहुतेक एक खड्डा पाडतात इकडे, त्याच्यामध्ये आतमध्ये जरा चारा बिरा टाकणार याच्यामध्ये.
नीट होतलीस ना? साबण बिबन आणू का?
आतला खायचं त्यातलं ते धुवायचं नसतात, पण जरा लागाय पाहिजे म्हणून.
अरे पण ते धुवायचे नसतात, त्याचा सर्व वास बीस जातो मग.
जाऊ दे.
तर आपण कुठं वाराणसी आणल्या, पावटे आणले. आपण कुठं वाराणसी आणल्या, पावटे आणले.
बाप रे, मैं तो कुछ और ही समझ रहा था।
हे ही व्हिडिओ नको काढू पर्या.
ते दिसतील काय?
हो हो, आवाज आवाज कॅन्सल कर, आवाज कॅन्सल कर.
नाही, एवढे तर दिसणार नाही. नाही एवढं दिसत.
एवढा ओळखणारा कोण नाही.
आता फाटे चोर लागले त्याच्या घरातूनच.
ते बघ कोणाचा फोन आहे. ए तो मोबाईल बघ कोणाचा.
घरच्यांना सांगितलं आम्ही काय घेणार नाही इकडनं. इकडे सर्व साहित्यासाठी आम्ही रेडी केलेलं आहे. लाकडं तर लागणार आहे पहिली गोष्ट. आणि एक चांगला गोष्ट आहे की इकडे पहिल्यापासून सुकी लाकडं भेटले आम्हाला.
हे बटना सर्व चालू कर. हा चल, लागला. नको लावू. ए, ब- हे बटना राहू दे.
चलो हो गया सुरुवात अभी.
हो.
आता मित्रांनो, आता आम्ही पोपटीसोबत आता चिकन टिक्का बनवायला लावलेला आता एकदम स्पेशली गावठी. आमचा कुक बघा दिनू, आणि हा बाजूला एक प्रॉपर कुक असून सुद्धा हात लावत नाही इकडे, फक्त चूल पेटवायला लागलेला आहे.
तरी पण हात लावला.
त्यासोबत आहे साहिल दौंडे आणि पार्थ दौंडे.
हे धर.
खूप थोडा छान वाटायला लागला आता इकडे गावात येऊन पण. फक्त एवढंच की मला वाटलं खूप इकडे थंडी असणार, पण काय एवढी थंडी नाही. बघा एकदम स्पेशल ऋतिक, स्पेशल ऋतिक आता चुलीवर लावणार आहे आता.
हा ऋतिक, कसा लावताय बघूया. बोल रे.
हा हा वास पण मस्त सुटलेले आहे चांगल्या प्रकारे.
ए अरे बाबा, ते जरा हे कर.
हा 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 काय आवाज पण बघा एकदम किती
नाही काय ना,
ते सगळा टाकलं.
छान येत आहे. ऋतिक तुम्ही थोडा बोला ना याच्याबद्दल, कसा काय बोला ऋतिक.
तेल पाहिजे होतं रे.
तेल सुटेल त्याला बघ.
मस्त.
काय मस्त,
<laughs>
काय मस्त रे ती.
आता काय विचार येऊ पाहिजे.
साहिल भाऊ, तुम्ही याच्या अगोदर हे बनवलेलं होतं का?
First time.
हो नाही रे, अरे तू नको घेऊ रे मधी मधी.
असा प्रश्न विषय विचारू नको, फक्त काय घ्यायचं तर घे.
अरे इज्जत घालवशील आमची.
चला, यांना ॲक्च्युली बोलायला जमत नाही म्हणून ते व्हिडिओ आले तर समोर ते
तुम्हाला बियर पिऊ दे, नंतर मग काय
आम्ही
लोक
प्रश्न
कधी बसणार आम्ही
व्हिडिओ आले तर ते लोक बोलायला त्यांना जमत नाही, पण जेव्हा कॅमेरा असतो तेव्हा ते खूप चांगल्या प्रकारे काम करतात.
विचारायचे तो विचार. एकदा बियर पिऊ दे, नंतर काय विचारायचं तो विचार.
आता आपण थोडं व्हिडिओ सोडून आपण यांच्या कामाकडे लक्ष देऊया.
फोकस.
अरे जाईत नाही चौथा
फोकस पर्या.
चौथा वाला सर्कल तिकडे जाईत नाही.
असं बघणं असं वाटतं की जेव्हा एकदम झाल्यावर एकदम टेस्टी होणार आहे.
फिरताय काय बघतो आधी.
थोडा कुक, थोडा गाईड करा थोडा काय.
अरे शिजला, ये खाऊन घे.
जरा उचल, जरा हे कर, साईडला कर, काढ बाजूला काढ, बाहेर काढ. हं, पिशवी पिशवी टाकली, वास येईल त्यांना.
शिजला वाटतं. व्हिडिओ काढताय तिकडं.
आता बघ, आता आता त्यांना तेल बिल एकदम धग पण चांगली लागते बघ.
आता मंत्र बोललाय ना.
Chicken boneless.
जरा आता चिकन टिक्का झालेला आहे चांगल्या प्रकारे, एकदम सु सुगंध पण चांगला यायला लागलेला आहे. पण इकडे व्हेजिटेरियन मुलगा बसलेला आहे, त्यामुळे त्याला काय बोलू शकत नाही टेस्ट कशी लागते की थोडी.
अन तुला व्हेजला काय राईसच ना?
काय पाहिजे तुला? नूडल्स पाहिजे की काय?
नूडल्स, राईस.
हा.
हे फुल फुल खाशील ना?
लागणारे साहित्य मित्रा, याला आपण काय बोलतो या पालाला?
मी पण दिसतोय
भांबरूटचा.
बांबरोटा.
मी पण दिसलो पाहिजे.
तर आता मी इकडे पहिला बांबरोटा टाकणार मटक्यामध्ये, कारण आम्ही जेव्हा पोपटी बनवताना आम्हाला मेन टेस्ट आहे ना, टेस्टसाठी पहिला बोलतो हे पाला टाकायला लागते. तर आपण हे टाकू, आतमध्ये टाकूया बोला.
अरे त्याला घे. मी जवळ नाही, मी शिवाय देतो.
हा बघा, आता मध्ये व्हिडिओमध्ये ना आम्हाला लय घाण करतो, व्हिडिओ बनवताना काही मध्ये मध्ये येतो.
पडेल पडेल.
साहित्य आणलेलं आहे सर्व, पाला पण टाकलेला आहे भाऊने, एकदम एकदम स्टेप टू स्टेप करतायत.
यात मसाला तिकडे
आता त्याच्यामध्ये भाऊ याला काय बोलतात?
हे हे आयला काय मसाला काय ते मसाला नाही.
ए शेंगा भिजव शेंगा.
हा भाऊ, याला काय बोलतात आपण?
हे धुवून आणलाय.
ओवा ओवा.
हे बाबा एवढंच काय रे, मीठ आणि मसाला नको काय?
रवा. पोपटीला लागणारे साहित्य काय काय आहे आपल्यामध्ये?
मसाला टाकला ना मग
ओवा नाही, मसाला कशाला? मसाला चिकनला लावलाय ना. फक्त एक आहे, ह्याला पाणी मार जरा.
तू आणून धुवून आणलाय मुला काय
धुवून आणले ते, धुतले.
धुतले धुतले मला एक आहे.
हा, धुतले ते.
अं, हे साईड थोडा
त्याला आता साहित्य झालेलं आहे. बांबरूटचा पाला आणि ते अर्धे बांबरूटचे पाले आहेत ना मटक्यामध्ये टाकलेले आहे.
वालाच्या शेंगा मिक्स कर. आयला काय झाडं मीठ काय आणलं रे?
आता शेंग्यावर थोडं मीठ मारायला लागलेलं आहेत. हा हे आहेत ना वाला शेंगे आहेत. तर भाऊ आता आपण पोपटी बनवताना पहिला सुरुवातीला काय करायला लागतं रे?
आपण ते चिकन पण चिकन पण दे तिथे.
<clears throat> सुरुवातीला पाला टाका लागतो, नंतरला ओवा, पहिले शेंगांचाही टाका लागेल खाली, त्यानंतरला मग चिकनचं येईल.
हां.
मीठ टाकू टाक टाकलंय बस झाला मीठ ना खाट पण ना
नाही टाका लागेल ना.
ओके ना?
आगे हे टाबक
हे भाऊ गावकर आहेत, त्यांना एकदम प्रॉपर माहिती आहे कशी मटकी बनव, पोपटी बनवणं काय काय लागते.
चिकन दे.
काय
आता चिकनला ऑलरेडी आम्ही लोकांनी बघा ग्रेव्ही करून आलेले, तर आता आम्ही यामध्ये चिकन टाकणार आहेत.
भाऊजी भाऊजी अंडी आरामात
अंडे.
तसंच मध्ये ठे ठेव तो गोल बाजूने मध्ये ठेव, परत हे ठेव तुझ्या शिवून कर.
भांबरूचा वास बघ लगेच कसा आला.
आणि त्याच्यावरतीच ते करायचं ना रे, तर त्या निकाल काढायला लागेल.
दुसरं इथे करू ना.
हम्म.
हे बाबा, आता पूर्ण यामध्ये पूर्ण चिकन टाकायला लागेल का असा?
नाही.
थोडा थोडा.
थोडं थोडं.
अंडी द्या.
अंडी.
अंडी पण टाक.
त्याच्यामध्ये अंडी पण टाकणं इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे पोपटीला थोडं चांगली टेस्ट लागते.
आणि हे टाकणं आणि नाही
इथे चार अंडी टाक.
म्हणजे त्याला पण कसं केलं आहे बघा तुम्ही, खाली पहिला पाला टाकला आहे, त्याच्यावरती शेंग टाकलं आहे वालाचे आणि त्याच्यावर चिंग चिकन
वरती हे टाका, हे टाकायला.
बरं झालं.
टाकलं आहे आणि त्याच्यावरती आता अंडी टाकून परत आता पहिला पाला टाकतील, मग त्याच्यावर अंडी बिंडी काय असेल ते साहित्य टाकतील ते लोकं.
पाला टाक, पाला टाक, पाला टाक, पाला टाक. हां, खराब आहे नको, तो पाला काढ, तो पाला काढ.
मला पण प्रॉपर माहीत नाही म्हणून मी काय बोलू शकत नाही मध्ये.
हां,
जास्त नको टाकू, फक्त दोन टाक.
वरचं वरून टाक, वरती वरती.
वरच्यावर फक्त दोन टाक.
आणि किती अंडे पाहिजे?
का तुला माहिती आहे पोपटी बनवताना काय काय लागते?
नाही, फालतूगिरी काय करतोय ती बघ, ते करते.
बरं झाला, हा एक बस झाला, हा एक बस झाला.
हां, मग थोडं दाखवा यांना कसं बनवायचं, थोडं सांगा यांना इकडे.
अंडी टाक आता चार. बरं झालं, अंडी टाक चार.
हो माय गॉड.
अजून एक द्या. पाच ना शेंगा टाक.
हा, मीठ खाऊ काढू खाली मीठ आणि
वाळा शेंगाला मस्त मीठ बीट मारलेलं आहे त्या लोकांनी.
तो तो दुसरा मसाला टाकला काय?
कुठला कुठला
आता मसाला बिसाला टाकून झालेला आहे.
अं, मसाला
मसाला? तेच तुला बोलतोय, बोल बोल बोलतोय मी हो.
आता
हा हा वाला ना.
हा वाला नाही.
नाही,
असून दे खाली काय नाही एवढा.
त्यात इम्पॉर्टंट म्हणजे हा पोपटी मसाला आहे.
पूर्ण हे कर, हाताने
तो पोपटी
ह्याला पण टाकलास
खाली आट टाक,
मसाला ना टाकला तर थोडं टेस्ट येत
तरी चालेल,
आट पूर्ण फिरव.
नाही
पण ह्यालाच टाक.
असं मग थोडं मीठ पाहिजे, मीठ हा टाकला आहे, टाक आतमध्ये.
भाऊजी बोलवतो बरोबर आहे.
मग मसाला मी ते विचारतो, मसाला टा टाकला का नाही आता? काय त्यात का?
हं.
टाक थोडा.
हो, आता तू बोलाल काय नाही आम्हाला ऐकाय पाहिजे आता. त्या मडक्यामध्ये पण टाकलास, पसरवलास.
हम्म.
चालू एक खाली मीठ पण आहे, खार नको व्हायला हो, नको.
जास्त नको मीठ टाकू हं.
पाहुणे आलेत म्हणतील काय हा खार केला.
आणि तुला एवढा मीठ आला
ना, असं काय हे नाही.
मी तेच बोलतोय, पिशवी
टाक टाक टाक.
कुठं नाही घे.
बंद केलेस तू?
पाड लागलास ना,
कर, चालू कर. पाला नको, आता टाक.
शॉर्ट बनवलं का? शॉर्ट घे.
हां, तेच मी पण बोलतो, एवढे मोठे मोठे नको घेऊ,
आता टाक.
तुला कटिंग करायला लागेल हो.
शॉर्ट शॉर्टच घे.
पूर्ण हे कर, पूर्ण त्याला पूर्ण पॅक कर, म्हणजे काय दिसून नको ते चिकन.
हं.
फक्त दिन्या कालू पालाच घे, काटे काटे नको घेऊ.
बस झालं, आता शेंगा टाक. शेंगा कमी पाला जास्त सोडलं.
हा?
अमृत किती टाकले? एवढा नसतो टाकायचा.
हा ठीक आहे, चल मोबाईल झाला.
घ्या
नॉर्मली फक्त ना वासा म्हणजे ह्या ह्या नको म्हणून टाकायचा असतो.
गवत टाक ना.
तर तुम्ही हा सगळं टाकलं.
आता पलटी मार, आता पलटी मार, खुटून खुटून टाक.
हा मग ते बघूया इथं इथंच ना.
ए पण ही आता व्हिडिओ कॉल भरलेली.
हा, मग इथं मग.
हा हा मडका भरलाय.
हे त्या व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
मडका भरला आहे.
हा.
हम्म.
ए कॉप माझा.
पूर्ण भरलेला आहे, पूर्ण चिकन बिकन टाकून अंडी बिंडी टाकून झालेलं आहे. आता आम्ही याला पोपटी करायला सुरुवात करतोय.
आपली घाला.
हां,
आता हे बघ, हे फाट, हे गवत नको काढ, काठी टाक दोन साईड. चालू सोड, गवत ठेव.
चालू. मराठला बंद केली.
बारीक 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 ना असू दे, बरोबर लाव.
थांब थांब थांब.
मला पण येतो एस पीचा, एस एमचा नाही, सॉरी.
आता याला पूर्ण चारी बाजून पूर्ण आता पूर्ण पॅक करणार आणि मोठी जेवढी आग लावता येईल तेवढी लावणार, कारण याला लास्टला ते पोपटी बनवायच्या टायमाला ते त्यांची पद्धत असते, काहीतरी आवाज येतो कसला तरी.
पंधरा वीस मिनिटांनी काढायचा.
तोपर्यंत आपण
यांना माहिती आहे पोपटी कधी प्रॉपर होते, यांना सर्व माहिती आहे.
नको उचलू.
भाऊ, पोपटी जेव्हा बनते तेव्हा कसं समजतो आपल्याला पोपटी प्रॉपर झालाय?
तोड ना त्याला, तोड.
मित्रा, जेव्हा पोपटी होते प्रॉपर तेव्हा क- कसं समजते म्हणजे प्रो- पोपटी झालेली आहे?
तोड आ.
त्याला आवाज मारतो.
ठोकून एकदा चेक करायचा का? हो, चालेल, ठीक आहे.
वीस मिनिटं लागतात.
त्याला प्रॉपर आता म्हणजे वीस मिनिटं आम्हाला वेट करायला लागेल.
काय बाबू?
आता सर्व पूर्ण अजून जेवढी मोठी आग लावते ना, ऋतिक बघा खूप व्हिडिओमध्ये यायचा प्रयत्न करतोय.
सुक काय, सुक सुक.
हा, घे ते.
येऊ दे आणू.
हा, जेवढ्या काट्या दिसतात ना तेवढं आणायचं जवळ, कारण लागतील, कारण हे एवढा जी गवतानी आणि गवत लागेल, गवत पाला घे.
तर सर्व आता इकडे लाकडे विकडे शोधून काढायला लागलेत.
कानाकोपऱ्यानं लाव, तिकडं गाप खोट
तो बघा एकदम आतमध्ये गेले आहे लाकडं शोधायला.
काठी हा बाई, हा बरोबर आहे. बारीक बारीक ए, झोपा समोर. झोपास लागायला काठीला भुसाची. हे बघ, हे बघ, आण उपर. बारीक सुकं सुकं दिसतात ते.
आली का आपल्याला?
नाही. हा, घे बांबू आहे, तोड.
पोपटी आता पेटवायला चालू केलेलं आहे. आता त्याद्वारे शेकोटी पण घेता येईल.
टाइम बघ, ए टाइम बघ, चालू आहे टाइम किती झाले? नऊ अठरा.
नऊ अठरा.
हा.
नऊ वीस पकडा.
कोकणामध्ये आलेले आहेत, खूप छान वाटते आता काहीतरी. चला, पोपटीची मी सुरुवातीची तयारी झालेली आहे.
अर्धा तासांनी ना.
आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला अर्धा तास तरी जाणार आहे पोपटी यायला. पण किती भन्नाट आग लागलेली आहे बघा तुम्ही.
अर्धा तास भरपूर होईल. आहे तेवढं सर्व होईल. त्यात जेवढा आहे ना काठी तिकडे सर्व होईल.
मित्रांनो, आता आमची पोपटी प्रॉपर झालेली आहे. अ, ते प्रॉपर पोपटी होण्यासाठी ते लोक यांची एक ट्रिक असते. अ, मटका जसा असा प्रॉपर आवाज आला ना तर ते लोक समजतात की पोपटी झालेली आहे. तर आपण पोपटी झालेली की नाही आता आपण बघूया थोड्या वेळाने. चला, आता पोपटी रेडी झालेली आहे. आता पोपटी साईडला काढून बघतील आता ती कशी झालेली आहे.
नाही बघ, हा चिकनचं हे त्यात टाक.
दिनू, पोपटीचं हे फिरव मटका, मटका फिरव.
हा थांब, फिरवतोय.
वासत आहे नाही
वास तर येतोय बरोबर.
वासत आहे.
थांब, यान चिमटा नाही घे.
आमचा ऋतिक भाऊ.
आमचा कुक आहे पण काय कामाचा नाही.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये.
दलिंदर.
गरम आहे खूप.
खाली काहीतरी टाका रे बाबा नो.
शिकचा काढा यार, तिच्या आईला ते.
अरे पण ते झालंच नाही तर काय काढशील?
झालं नाही काय?
परत लाव.
<coughs> गरम मसाला.
असं क्रॉस करा आणि काढ पाला फक्त.
शिजलं शिजलं, विषय खोल आहे.
ह्याला इथं ह्याला काढ, ह्याला फक्त शिक
पूर्ण काढ.
हा इकडे.
पूर्ण नको काढू, हात लाव पाहिलं तर शिकला ना.
काढ ना, पूर्ण काढतच आहे, काढ ना हाताने इथं.
धरू हातात.
नाही गरम आहे तो.
हा झोंबल
तिला तिला
ते दुसरी शिकायला पाहिजे होतं.
अजून एक घे ना.
अरे त्याला लाव ते फक्त. हे चिकन अरे काढू नको तू.
का काय झाला?
काढायची नाही,
नाही काढ फक्त चिकन
ए मूर्खा, त्याला लाव, बघायचं आहे
फक्त चिकन बघायचं आहे.
आता मी वाढला.
लाव ह्याला चिकनला.
त्याला, फक्त लाव.
शिजलाय रे वा, शिजलाय.
बाहेर काढ.
बाहेर काढ, इथे ठेव.
ते असेच असणार पोपटीचं काय.
तो असं मी तेच बोलतोय.
आज शिजलाय.
हम्म शिजलं.
मग.
हा बघ, खाऊन बघ.
हा हा.
शिजलाय मग.
डन
हा हा नाही, हे बघ बघ ट्राय करा.
नक्की थांब, ए थांब, ए थांब, ए थांब.
शिजलाय तो, फक्त कलर तुला दिसतो असा म्हणून तुला हे मारलं.
डन डन. अरे डन,
पलटी मार रे दिन्यार, झालं.
हा,
नऊ नऊ पंचवीस
अरे डन सांगतो.
बरं
अभी रेडी हो गया हमारा पोपटी.
ओके रे.
ओके ना.
ओके,
हम्म.
गरम आहे तर ह्याच्यात काय ना काय रे, मार पलटी.
हे सर्वांनी एवढी मेहनतीने बनवलेलं आहे. हे गावकर आहेत.
ती शिक घे.
हा ऋतिक घे रे एक.
आता पोपटीला
हॅलो, मला लांबून घे ना, व्हिडिओ लांबून घे.
शिगे नाही काढ.
त्याला मसाला होतो थोडासा, जास्त मारला जास्त नाही.
आडवी घे.
थांब जरा.
तू असं घेत होता, अशी घ्यायची आडवी.
शेंग बघ शिजले का?
शेंग शिजले कसं?
ह्यानी काढ, ह्यानी काढ.
हे एकच शेंग होती.
आमची पोपटी रेडी झालेली आहे एकदम टेस्ट. आता खायला बघूया.
अंडा बघ ना, अंडा.
आता
अंडा फोडून बघ.
शिजला शिजला.
अंडा आहे का?
अंडा पण
हा बघ शिजलाय.
हा शिजलाय.
झाले रे बरोबर.
काय
मसाला
नाही
अंडा पण एकदम प्रॉपर शिजलेला आहे.
काय झाला, सर्व शिजलाय
बापरे, भुजलेला आहे, गरम आहे खूप,
प्रॉपर शिजलाय.
आणि शेंगा पण करा करापली नाही बघ. टाइम पण बरोबर असं काढायचा. म्हणजे बोल काय बोलू तुला लावायच्या आधी घाई केला चांगले होते.
प्रॉपर झालेला आहे.
थांब थांब, पाला काढू दे थांब.
चौकस चौकस.
बघ ना, काला पण नाही कुठल्या शेंगा
हा काय
ना, चिकन पण ना.
काय
काय काय काय काय काले काय बोलतो काय.
काय
बरं ये
काला
इथं सम सावकाश.
काय?
अड्डा
हा मग तुला कोणी या करायला सांगितलं?
तुझ्या अंगात मासे कशाला एवढे?
थांब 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 दिने हात फक्त हलव, त्याला काढलो काढू दे.
उंगल्या उंगल्या
लाचचा राहिलाय झाला.
झालं मग तो राहू दे, चल त्याला थंड झालं बघू, थंड झालं बघू त्याला.
संपले, संपला.
चल बिअर आण चल.
सर्व सहा खाऊन बघ.
ए काय करतोय?
बुवा कोण आहे बुवा?
हा तर मी काय बोललो, घाई करतोय
पोपटी रेडी झालेली आहे.
पोपटी रेडी झालेली आहे,
ना, चल आज चला,
वरती पाटा.
आता फक्त खायची बाकी आहे.
आज चला, आज चला.
उर्फ दिनेश पकड
हे आज नाही, हे
ए भाई, अरे
यांच्यातर्फे
भाजा ना तुम्ही,
खतरनाक झाला बघ.
एकदम स्पेशल केलेला आहे.
हे भाजता ना.
आता
का नाही
मी आता बसतोय, मी
आम्ही पहिले सुरुवात अंडीपासून करूया.
म्हणजे हा बघ खतरनाक झालाय,
थांबणार ना.
अंडी करता करता आम्हाला इकडे, तुम्ही इकडे या, तुम्हाला दाखवतो.
बस ते बा भाजतील.
खाऊन बघा, खतरनाक झालाय.
टेस्ट आहे.
कोणाला?
खरं खतरनाक झाला.
खूप छान झालेला आहे. अं, वालाचे हे आहे शेंगा.
शेंगा.
दिनो.
पहिल्यांदा खाली इकडचे.
ग्लासाने पाणी कुठं ठेवलास?
प्रॉपर मला वाटलं अजून शिजला नसेल, पण एकदम परफेक्ट झालेला आहे.
थंड पाणी नाही ठेवला.
की पिया पिया आता.
एकदम प्रॉपर प्रकारे झालेले आहे
मग सर अशीच बसली.
मग खाया पण नाही, पिया पण.
पोपटी. आता आमची सुरुवात झालेली आहे.
मास वस्तू सामान काय वस्तू आहे तुमची?
आता मित्रा, पोपटी कशी झालेली आहे?
ठीक आहे.
ते वस्तू आहे ना का?
हे घेतलीच गोष्ट आहे.
पोप तो एवढा खाण्यामध्ये घुसला, त्याला समजत नाही पोपटी कशी झालेली आहे. सांग भाऊ, थोडा एकदा सांगू शकतो का?
एक
एक
ही अंडी ही अंडी
नंबर.
नंबर पोपटी
एक
जाऊ दे घरात,
झालेली आहे.
नंबर.
अंडी फ्रीजमध्ये ठेव.
काय तर
खायला खूप मजा येते.
खूप छान आहे.
हे तुम्हाला काय आणू का परवानो?
पहिल्यांदा पोपटी खाल्ल्या.
हे बियर आण.
हे तुम्हाला आणू का?